देव लग्नाच्या जोड्या हा स्वर्गात बांधतो असा आपण वेळोवेळी ऐकलेला आहे. जर देव लग्नाच्या जोड्या जर स्वर्गात बांधत असेल तर तो फक्त एका जातीतल्याच का बांधतो? म्हणजे समाज समजा बाबा एखादी जात कुठली धरा, एस सी धरा, ओबीसी धरा, एस टी धरा किंवा ब्राह्मण धरा किंवा मराठा धरा. समजा मराठ्याचं लग्न असेल तर मराठ्याचीच मुलगी, मराठ्याचाच नवरदेव. समजा दलितात असेल तर मागासवर्गीयाचीच मुलगी, मागासवर्गीयाचाच नवरा, किंवा ओबीसी असेल तर ओबीसी, ओबीसी मध्ये अठरा पगड जाती, साडेसहा हजार जाती ओबीसी मध्ये, एस सी मध्ये शंभर एक जाती. <clears throat> तसं जाती जातीचंच लग्न का लावतो? समजा बाबा मातंग समाज आहे तर मातंग मातंगच का विवाह होतो? महार आहे तर महार महारच का होतो? मराठा आहे तर महारा मराठा मराठाच का विवाह होतो? म्हणजे देव पण जातीवादी आहे का काय असंच म्हणता येईल आपल्याला. म्हणजे स्वर्गात गाठी बांधल्या असतील तर एकाच जातीच्या कशा, त्याच जातीत कशा, मग एक या वेगळ्या वेगळ्या बांधायला पाहिजे ना. तर.